मित्रांनो, गडकिल्ल्यांची भटकंती एवढी करा ना की कोणाचा कॉल जरी आला ना तर त्याने कसा आहेस विचारण्याऐवजी कोणत्या किल्ल्यावर आहेस असं विचारायला पाहिजे.
महादेव. भारी वाटतं एकदम असं इकडे.
एकदम थरारक अनुभव आहे हा. इथे सांभाळून जरा एक एक पाय तुम्ही सांभाळून टाका.
तर चला मित्रांनो, बघूयात किल्ले सरसगडचा हा प्रवास आपला कसा होत आहे तो.
हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडके यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे सरसगडला आणि सरसगडच्या बेस्ट विलेजला आहे मी आहे. पाली जो गणपती आहे, बल्लाश्वर बल्लाळेश्वर मंदिर आहे, त्याच्या मागच्या साईडलाच गाव आहे. आणि इथं आपण बाईक पार्क केलेत आपल्या आणि आपले काही मित्र ट्रेनने आलेले, जसं प्रणय ॲज युजल नेहमी येणारा प्रणय आपला मित्र आज ट्रेनने आले मित्रांनो, तेव्हा त्याच्या फ्रेंड्स लोकांना घेऊन आले दुसऱ्या. आणि स आता आपल्याला ट्रेक चालू करायचं आहे. तिथून समोरून समोरून आता ट्रेक वरती स्टार्ट होईल सरळ सरळ. मंदिराच्या मागच्या साईडनेच आपल्याला जायचं आहे, तर जाऊयात पुढे, बाकीचे फ्रेंड्स लोकांना भेटवतो. आता माझ्यासोबत विनोद आहे आणि प्रणय आहे आणि पुढे आपले काही फ्रेंड्स वाट बघतात आपले. मस्त जस्ट ट्रेकला सुरुवात केली आता आणि थोडंसं असं एकदम पायवाट झाले, गावची पायवाट असं ना छोटीशी, तशी पायवाट सुरुवात झाली. आणि इथून सरळ सरळ जायचं आहे आता. डेस्टिनेशन खालनंच इथूनच दिसतंय आपला. त्यासोबत आहे रविराज आणि किरण, तिकडे प्रणय आणि अरुण. अरुण लास्ट ट्रेकला आलेला, हा सेकंड ट्रेक आहे त्यासोबत. आणि असे खूप सारे ठिकाणी असे छोटे छोटे बोर्ड लावलेत स्टार्टिंगपासूनच. मागे पायवाट पकडून सरळ सरळ जायचं, इझी ट्रेक आहे हा. त्या पायवाटेने सरळ सरळ जायचं आहे आता. बघूया, किल्ल्यावरती फिरण्यासारखं खूप सारं आहे मित्रांनो. आणि मेन अट्रॅक्शन आहे इथे गणपतीचं मंदिर. मंदिर एवढं भारी आहे ना मित्रांनो. आणि काळ्या दगडात मंदिर असल्यामुळे आतमध्ये खूप थंड थंड वातावरण आहे, एकदम मस्त वाटतं एकदम. मस्त मित्रांनो, खालनं आलं आता असं एकदम कातलात कोरलेला थोडं थोडं मध्ये पायऱ्या लागलेला, तिथून वरती आल्यावरती ही एक कोरीव अशी गुफा लागले, जी कातलात कोरलेली आहे गुफा. आतमध्ये आपले काही फ्रेंड्स आतमध्ये गेलेत, तर आतमध्ये जाऊया.
हे दाखव ना. अलग ही बात आ रहा है ना. मिट्टी का है.
अरुण, आणि टॉर्च मार थोडासा, देखने दे कैसा है. आतमध्ये उजेड आहे का?
नाही,
आतमध्ये रविराज पण बसलाय.
इकडून घे भावे, असं उलट घे.
असे ही कातल्यात कोरलेली गुफा आहे मित्रांनो. बघून बघून जरासं यायचंय. अरुण येतंय, मस्त वाटलं एकदम आतमध्ये, भारी एकदम. आता वरती शिड्या लागतील, आता शंभर पायऱ्या लागतील अशा. एका साईडला दरी आणि एका साईडला पायऱ्या आहेत. आता थेट ह्या पायऱ्या लागल्यात, कातलात कोरलेल्या पायऱ्यात, आणि दुसऱ्या साईडला अशी दरी टाईप आहे, एकदम दरी लागले. ह्या शंभर पायऱ्यात जसं मी आतापर्यंत वाचलं या किल्ल्याबद्दल. आणि खूप सारे वरती गुफा आहेत, त्या बघायच्यात आता. मस्त या शिड्या करत करत आलो, मजा आली एकदम शिड्या करताना. आणि माझ्या मागे हा दिंडी दरवाजा आहे, वरती बोर्ड लावलाय पाली दरवाजा, because आपण पालीच्या साईडने येतोय म्हणून. आतमध्ये जाऊयात मस्त मध्ये. आणि असं छोटं छोटं गुफा लागल्यात, असं आहे देवडी, आणि देवडी बोलतात मित्रांनो, तिथं बोर्ड लिहिलंय.
देवडी. देवडी देवडी. हे इलेक्ट्रल आहे हे हे.
जाऊयात
बघ.
आता बाले किल्ल्याकडे चाललोत आपण इकडे वरती. मित्रांनो, हा बुरुजाची तटबंदी आहे ही पूर्ण, त्याच्यावरून आपण चाललो. शिड्या आहेत, अशा पायऱ्या आहेत, भारी वाटते ना एकदम खाली. हां, थोडंसं पुढे आलो आणि हा टोक लागला मित्रांनो. इथं पाण्याचं टाका आहे एक, आणि आतमध्ये देवीचं मंदिर आहे. मंदिर मस्त ही गुफा आहे मित्रांनो. आणि या गुफेतून त्या साईडला एक गुफा आहे अशी तिकडे.
मी जाऊन टाकलो.
आता आपण त्या साईडला जाऊन बघूयात. मित्रांनो, छोटीशी त्या गुफेतनं खाली जायचं असं आरामात बसून तिकडे एकदम भारी वाटतं एकदम असं तिकडे. अरे एकदम. आणि ऋतिक येते आता आपल्या मागे मागे. येस, पाय सरळ करा. हा, थोडंसं बेंड कर खाली बघ अजून थोडंसं. गुड,
आणि हाईट कमी असल्याने मी हे पटकन येतं येतं.
पटापट येतो तो.
हे एक स्ट्रॅटेजी आमची.
हां, थोडंसं मस्त आतमध्ये आलो आता गुफेच्यामध्ये.
फायनली
माझ्या हाईटची ऑलमोस्ट असे चार बोट लागले की टच होते.
बरोबर.
आणि इथे असे खांब बघा, तीन खांब आहेत इकडे, तीन खांब आणि बाजूला असं काळा दगड लावलाय. इकडे छोटे छोटे काळे दगड लावून असं चुनामध्ये कसं त्या काळात चुनामध्ये असे मिक्स करून माती लावायचे त्या टाईपमध्ये लावले हे तटबंदी. मस्त आहे, खूप जण इथे राहू शकतात रात्रीचे एकदम, जर इथं स्टेला वगैरे आले तर भारी एकदम मस्त. थोडंसं पुढे आलं आणि इथे पाण्याचं टाकं लागलंय आतमध्ये, मस्त शेवाल असं जमलंय. पाणी स्वच्छ दिसतंय खूप, because खूप सारे फिश पण आहेत आतमध्ये. इथं पण पाण्याचं टाकं लागलंय, औदुंबर हौद. मस्त मित्रांनो, पाण्याचं टाकं हे वालं जे आहे ते आता साफसफाई करतायत त्याचा, एकदम खोल आहे ते बघा एकदम. अजून ते खोदत खोदत अजून खाली जाणार, खूप मस्त आहे एकदम. आणि इथून थेट आपल्याला सरळ सरळ जायचं आहे बालेकिल्ल्याच्या दिशेने. इकडे भारी व्ह्यू एकदम कडक वाटतंय. चोर वाटे की काय आहे काय माहीत नाही, भारी एकदम. इथून असं खाली जायला आहे. अरे वा, इथून पण हे असं एकदम नंतर खाली डायरेक्ट आहे. इथे खूप साऱ्या अशा आता कातलात कोरलेल्या अशा खोल्यात ह्या सर्व गुफा टाईप एकदम भारी. मित्रांनो महादरवाजाकडे जायचं आहे. हा महादरवाजा आहे मित्रांनो मस्त मध्ये. आणि ही वाट आता जास्त यूज होत नाही because जिथं आपण थांबलेलो तिथं एक बुरुज आहे, जिथं आपण खाली गुफा बघितली तिथून पुढे हा दरवाजा लागतो मेन, पण आता तो बंद आहे. मस्त दिंडी दरवाजावरून आलो मित्रांनो, वरच्या साईडला बालेकिल्ल्याकडे चाललो आपण. त्या साईडला पण दिंडी दरवाजाकडे जाण्यासाठी रूट दाखवत आहे, पण हा बोर्ड बघा बालेकिल्ल्याकडे. आता असं वरती जायचं आपल्याला, आता थोडंसंच राहिलंय, ऑलमोस्ट पोहोचत आलोय, जाऊयात. चलो मित्रांनो, फायनली बाय बालेकिल्ल्यावरती पोहोचलोय. हा बालेकिल्ल्याचा बोर्ड आहे इथे. आता बघूयात, हा पूर्ण फिरू फिरून घेऊयात मस्त मध्ये बालेकिल्ला. त्याच्यात हा जो तलाव आहे ना, खोदीव तलाव, त्यात कमळाचे फुलं असतात छोटे छोटे, आपण खाली जाऊन बघूयात तिकडे.
मस्त तिथं बघा मित्रांनो, सी सी टी व्ही लावलाय. ह्या किल्ल्यावरती सी सी टी व्ही सुद्धा आहे. मस्त वाटतंय. काय आलं रविराज?
एकदम अ, थरारक अनुभव आहे हा. इथे सांभाळून जरा एक एक पाय तुम्ही सांभाळून टाका.
Thank you किरण. पाय सांभाळून टाकायचं मित्रांनो थोडंसं.
आणि इकडे डायरेक्ट दरी आहे, तुमचा तोल जाऊ शकतो.
दिसायला इझी वाटतंय, पण एका साईडला दरी आहे डायरेक्ट आणि छोटीशी पाय वाट आहे ती कातलात कोरलेली. मित्रांनो, ह्या टायमात त्या टायमाचं वॉशरूम आहे. मस्त बघा, तिकडे खड्डा आहे डायरेक्ट खाली. इथे झेंडा आहे. हा झेंडा बुरुज आहे, झेंडा बुरुज. इथं पाण्याचे टाके आहेत मित्रांनो. हे पाण्याचे टाके आहेत, मोठं आहे. पुरातन वाड्याचे अवशेष सुद्धा आहेत. भारी वाटतं. आणि आजूबाजूचा परिसर बघा, पूर्ण गाव. तर मित्रांनो, आता पायऱ्या उतरतोय आपण शिड्या. आता परतीचा प्रवास सुरू केला आपण फटाफट. आता बघूयात किती वाजलेत. आता वाजलेत दीड. आपल्याला दोन वाजेपर्यंत खाली पोहोचायचं आहे. दोन वाजता खाली जेवण आहे तिकडे. फटाफट बघूयात जेवण. जेवायला भेटतं टाइम, जेवूयात फटाफट आणि मग घरच्या दिशेने निघूयात. महादेव. मित्रांनो, ऑलमोस्ट पोहोचत आलो आता खालपर्यंत. आता एक पाच ते दहा मिनिट लागतील पूर्ण बेसला पोचायला खाली. तर मित्रांनो, I hope की तुम्हाला माझा हा व्लॉग इथपर्यंत आवडला असेल. आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जर तू हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरभरून शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या मित्रांनो. आणि असेच ॲडव्हेंचरस ट्रेक करत राहूयात खूप सारे. आणि ते पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
तर आजचा दिवस इथंच थांबतो मित्रांनो. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच ॲडव्हेंचरस ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो आणि खूप प्रवास करा. एवढा प्रवास करा की खूप साऱ्या मेमरीज तुमच्याकडे कलेक्ट झाल्या पाहिजेत. तर पुन्हा लवकरच भेटूयात. तोपर्यंत बाय, टेक केअर, जय शिवराय मित्रांनो.